गणेशोत्सवाची तयारी सुरू होत असतानाच घरगुती गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. पारंपरिक शाडू मातीबरोबरच यंदा इतर नैसर्गिक साहित्य वापरून तयार करण्यात आलेल्या मूर्तीचा पर्याय उपलब्ध झालाय. पर्यावरणाचं रक्षण आणि पाण्याचं प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं नागरिक अधिक जागरूक झाले असून पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची मागणी वाढत असल्याची माहिती ठाणे शहरातील काही गणेश मूर्तिकारांकडून वर्तवली जाते. प्लास्टर ऑफ पॅरिस बंदीचा विषय हा गेले अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक बनवण्यावर भर दिला जात होता. त्यानुसार जलस्रोतांचे होत असलेले प्रदूषण लक्षात घेऊन मुंबई उच्च न्यायालयानं प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तींवर बंदी घातली होती. परंतु या निर्णयामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश मूर्तिकारांनी नाराजी व्यक्त केली होती. अखेर नऊ जूनला प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवरील बंदी उठवली. या निर्णयामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसह गणेश मूर्तिकारांना देखील काहीसा दिलासा मिळाला. प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीमुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांविषयी सातत्यानं होत असलेल्या चर्चा आणि जनजागृतीमुळे नागरिकांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण झाली आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी घरगुती गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना मोठ्या प्रमाणावर मागणी असल्याची माहिती गणेश मूर्तिकारांनी दिली. यंदा पर्यावरणपूरक गणेश मूर्तींमध्ये शाडू मातीसह आणखीन काही पर्याय उपलब्ध झालेत. या मूर्ती पीओपी आणि शाडू मातीप्रमाणे सुबक आणि आकर्षक असल्यानं नागरिकांच्या पसंतीस पडत आहेत. ठाणे, डोंबिवली, कल्याणसह इतर शहरात देखील या मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी असल्याची माहिती गणेश मूर्तिकारांनी दिली.